नमस्कार, TRENDY VLOGSच्या या आजच्या कुकिंग व्लॉगमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मी इथं बनवलेले आहे कारल्याची भाजी. तर त्यासाठी इथे मी कारले स्वच्छ धुवून घेतलेले आहे. आता त्यांना बारीक कापून घेणार आहे. तर इथे मी गोल गोल रिंग न करता असे बटाटे वगैरे बारीक चॉप करतो तसेच मी चॉप करून घेतलेले आहे. पण त्याआधी मी इथं कारल्यामधल्या ज्या बिया आहेत त्या काढून घेतलेल्या आहे. पूर्ण व्हाईट पोर्शन आहे ते काढून घेतलेलं आहे. बऱ्याच वेळेस मी रिंग शेपमध्येच कारले कट करते, पण ह्यावेळेस मी बारीक कट करून बघितलं. नेहमीच आपण एकासारखी भाजी कट करतो किंवा सारखी चवीची भाजी बनवतो की ती आपल्याला नको वाटते, म्हणून काहीतरी वेगळं केलं की आपल्यालाही बनवायला आवडतं आणि खायलासुद्धा खूप छान लागतं. तर इथं मी सगळे बारीक कट करून घेतलेले आहे कारले. आता ह्यांना थोडंसं मीठ लावून बाजूला ठेवणार आहेत. तर आता हे मीठ लावून मी तीस मिनिटासाठी बाजूला ठेवलेलं आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल किंवा चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूला दिलेला बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल. तर इथे मी सगळे जे कारले होते त्यांना चोडून त्यातलं जे पाणी होतं, मिठामुळे जे पाणी सुटलं होतं ते सगळं स्क्वीज करून घेतलेलं आहे. आता त्यानंतर एका पॅनमध्ये थोडंसं तेल टाकून त्यामध्ये हे कारले तीन ते चार मिनिटापर्यंत परतून घेतलेले आहे. कारले परतून होतात तोपर्यंत इथे मी एक मोठा आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे आणि त्यानंतर जो लसूण होता तो सुद्धा खलबत्त्यामध्ये बारीक ठेचून घेतलेला आहे. तीन चार मिनिटानंतर कारल्यांचा रंगसुद्धा बदलून जातो. कारले बऱ्याचपैकी शिजून गेलेले आहे. आता हे प्लेटमध्ये काढून घेते आणि त्यानंतर त्याच पॅनमध्ये थोडंसं तेल टाकून जिऱ्याची फोडणी देऊन बारीक चिरलेले कांदे आहे ते परतून घेणार आहेत. तर कांदे छान असे गुलाबी रंगाचे होईपर्यंत परतून घ्यायचे आहे. मस्त कांदे परतून झाले की त्यानंतर त्यामध्ये जे ठेचलेला लसूण आहे तो टाकायचा आहे. तर इथे कांदे परतून झालेले आहेत, त्यामध्ये लसूणसुद्धा एक ते दोन मिनिटापर्यंत परतून घ्यायचा आहे. आता नेहमीचे जे मसाले वापरतो तेच टाकायचे आहे. इथे मी लाल तिखट आवडीनुसार, हळद पावडर, धने पावडर टाकलेली आहे. आता ते मिक्स करून झाल्यानंतर जे शिजलेले कारले आहेत ते टाकलेले आहे. आता हे सुद्धा परतून घेते, कारण की कारले शिजलेले आहे तर जास्त काही वेळ लागत नाही. आता ह्यामध्ये थोडंसं मी दाण्यांचं कूट टाकलेलं आहे. तीन ते चार चमचेसारखं दाण्यांचं कूट टाकून मिक्स करून घेतलं आणि थोडंसं मीठ टाकलेलं आहे, कारण की मीठ आधीच कारल्यांना लावलेलं होतं म्हणून त्यानुसार मीठ टाकलेलं आहे. तर झाकून एक वाफ काढून घेतली आणि कारल्याची भाजी तयार. इथे मी बटाट्याची भाजी आणि पोळीसोबत कारल्याची भाजी बनवली होती. तर तुम्हाला आजचा कुकिंग ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका, बाजूला दिलेला बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. लवकरच भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. Thank you.